समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज आता रस्त्यावरची लढाई लढताना दिसत आहे आपण सध्या आहोत आता नांदेडच्या नवा मुंडा मैदानावर आपण पाहू शकतो की आज बंजारा समाजाच्या वतीने एस टी प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी महायलगार मोर्चाचा आयोजन करण्यात आलेलं आहे हे दृश्य आपण पाहू शकतो की लाखोच्या संख्येने बंजारा समाज या नवीन मोठा मैदानावर दाखल झालेला आहे थोड्याच वेळात या नवीन मोठा मैदानातून नांदेड शहरात आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे मागील अनेक वर्षापासून बंजारा समाज एस टी प्रवर्गात समाविष्ट करा अशी मागणी करीत आहे हैदराबाद यानुसार आता बंजारा समाजाने एस टी प्रवर्ग